नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपण एका फार्मवर आलेलो आहोत. इथे खूप सारे पक्षी आहेत. चार महिन्याची पिल्लं आहेत, तर त्यापेक्षा काही कमी छोटे आहेत आणि आणखीन त्यापेक्षा काही छोटे आहेत. तर असे खूप सारे पक्षी आहेत आणि विक्रीसाठी आहेत मित्रांनो बऱ्यापैकी. तर बघा, तुम्हाला आवडत असतील तर नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती महिन्याचे आहेत हे पक्षी?
ही पक्षी साडेतीन चार महिन्याचे असतील वाटायला.
हो, चार महिन्यांच्या जवळ असतील.
हम्म.
चार महिने कंप्लीट नाहीत.
तो काही पांढरा बाग देऊ लागले बघा, तो का ती तो का तो का ती हां, पण आवाज साफ नाही गेली.
कोणतं ते उभं टाकलेलं खालचं का? हां, नाही, आवाज साप येतच नसते एवढा लवकर.
बिना चारा टाकता मोठे झालेले असले करडाला विकल्यावर काय वाटणार हो? आपल्याला पैसा लावून विक पैसा लावून विकायचं वाटलं नाही.
हम्म, हे ना फीड आहे ना, फीड आहे यांना. खरंय खरंय खरंय, फीड आहे. मी पण फीड आणतो.
एवढे पक्षी कसे जगतील मग?
हो ना, खरं आहे. एवढ्या ह्याच्यात काहीच होत नाही, ह्यांना खायलाच पाहिजे.
हा.
ह्याच्यात कोंबडे जास्त दिसायला येते तुमच्यात.
हम्म.
आव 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 आव. ह्यांना कसं बोलवता तुम्ही?
काही गरजच नाही बोलवायची.
ठे हां, ठेवलं की आपोआप येते. तर
हम्म.
कोंबडा छान आहे, बघू कोण घेतला तर.
टाका त्याच्यामध्ये.
आणि येईल ह्याचा व्हिडिओ. उंच मायाण्याचा वगैरे दिसला नाही, पण ही वेगळी आहे हो ही.
त्या याने एकटंच राहावं लागते, दुसरी जोडी जमणार ह्याला, गुता काढते मग त्याचा.
हां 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 हां, हो का?
हं.
एवढं डेंजर आहे का?
केवढं आहे ते मारायला पार गलीमध्ये तर धरलं की आधी आरडाली तर लोक सोडलं बाहेर की ह्याला घेऊन जावं म्हणायचं.
उंच आहे, बऱ्यापैकी उंच आहे. हम्म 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 हम्म. हो का? कोंबड्या कोणत्या कोणत्या? ही एक कोंबडी विकायची आहे का?
हा का ही आहे तो का तिथं वर एक बसले.
ही ना? हम्म, अच्छा ही का? हम्म, छान आहे ही.
पण खुडू खायची
नाही राहू द्या, त्याचा काही विषय नाही.
लय शायनिंग इथे अंडे द्यायला आल्यावर तुम्ही चमकली ती
हां ना, चमकते. हम्म, छान आहेत हे पिल्ले. हिचे आहेत वाटाले असे.
तिथे आहेत की हो का ही.
हम्म, ती आहे ते गवळे गवळे बांडे गवळे बांडे
हम्म.
त्यांचे गेले की ते दोन यूट्यूबवरूनच विकले गे विकले.
कोणाचे? हम्म हम्म गेलो नाही मग?
नाही दिला आणखीन, एकानं घेतो म्हणलंय, अजून त्यांच्याकडून बी घेतलो नाही मी.
हां हां.
मलाच वेळ भेटत नाही त्याच्यामुळं हे केलं नाही.
वेळ बी ते तसले मोठे कोंबडे घरी नेऊन ठेवायला जमत नाही.
जमत नाही जमत नाही.
आपल्या दुसऱ्या घरच्या कोंबड्या मारतात ते.
हम्म, माझ्याकडे आहे एकच. त्याला लईच उंच आहे बघा ते कोंबडा, मान फिन एक नंबर आहे.
नंबर एक आहे.
आईट आईटदार आहे कोंबडा.
विकायचं नव्हतं पण काय करावं आता. आपल्याला पलीकडलं फलाट घ्यायचं होतं तर इकडं पे इकडलं ते फलाटाचा मेळ काही लागाय नाही.
हां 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 हां.
नसता तिकडे डायरेक्ट कंपाऊंड मारणार होतो मी, मोठं करणार होतो.
लागला नाही का? मोठं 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 करत आलं असतं. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं हे होतं. ती कोंबड्या ऐकलेले एक मिनिट देखील बाजारात थांबू दिले नाहीत बघा. ती दोन इकलो म्हणा नाही का तुम्हाला ते लगेच.
हां का? हम्म, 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 हम्म. गेल्या गेल्या लगेच हे करते. मस्त आहे तर घेते ते लोक, असेही लोकांना पळायला लागते तेच. ते कोंबडाही उचललेलं कोणतरी. तर मित्रांनो, हा फार्म आहे आपल्या मित्रांचा. तर त्यांच्या फार्मवरती आपण आलो आहे आणि इकडे तुम्हाला मी पक्षी दाखवतो आहे. आणि हे पक्षी विक्रीसाठी आहेत. चार महिन्याच्या जवळचे हे पक्षी आहेत. काही मोठे जे दिसतात ते चार महिन्याचे आहेत आणि काही जे छोटे वाटतात ते चार महिन्याला थोडेसे कमी आहेत मित्रांनो. तर असे हे पक्षी आहेत, प्युअर गावठी कोंबडीचे पक्षी. आणि इकडे आमच्याकडे असं दुसरं काही भेटत नाही मित्रांनो, सोनाली, डी पी क्रॉस, कावेरी असं काही नसतंच आणि मी ते दाखवत पण नाही जास्त, म्हणून आपण फक्त गावठी पक्ष्यांसाठीच हे करतो. आणि पण हा कोंबडा जो आहे तो मिक्स आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये गावठी आणि असील या दोन कोंबड्यांपासून हे तयार झालेला ब्रेड आहे मित्रांनो. आणि एक नंबर असं ब्रेड आहे, नंबर एक नंबर असं दिसायला पण पक्षी आहे, ॲक्टिव्ह आहे आणि खूपच मस्त आहे मित्रांनो. उंची, त्याचा बाग, त्याचं राहण्याची पोज पोश्चर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो. तर त्याची किंमत मी पुढे सांगेनच, तर ती बघा तुम्हाला आवडत असेल तर. तुरा पण खूप मस्त आहे, एकदम जाडसर तुरा आणि पक्षीच खूप भारी आहे मित्रांनो. तर बघा तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, हे पक्षी इथे पूर्णपणे फ्री रेंजमध्ये असतात मित्रांनो आणि फिरून खातात आणि सोबतच त्यांना फीड पण दिला जातो. एवढ्या सगळ्या पक्ष्यांना फिरून खाणं पण एवढं अवेलेबल होत नाही आणि एवढ्या सगळ्यांना दाणे पण टाकणं शक्य नाही मित्रांनो. तर त्यासाठी ते फीड वगैरे आणतात आणि फीड वगैरे घालतात सर. तर त्या फीडचा वगैरे कॉस्ट वगैरे सगळ्या गोष्टी पकडून पक्ष्यांची किंमत लावलेली आहे. पुढे या कोंबड्यांची आणि कोंबडीची, म्हणजे तलंग आणि कोंबडा हे दोन्ही दोन्ही पक्ष्यांची किंमत सांगितलेली आहे. तर ती परवडेल अशी लावलेली आहे. तुम्हाला काही लोकांना ती कॉस्टली वाटेल, पण ज्यांना परवडेल ते घेतील मित्रांनो, ज्यांना नाही परवडेल तर ठीक आहे, काही हरकत नाही. पण किंमत फिक्स असेल आणि त्या किमतीनुसार हे पक्षी तुम्हाला मिळतील मित्रांनो. पण पक्षी प्युअर क्वालिटीचे आहेत आणि गावठी आहेत, मल्टी कलरमध्ये आहेत आणि मस्तपैकी उंच पायाचे पण आहेत मित्रांनो आणि उंच मानेचे पण आहेत. तर ही तुम्ही बघू शकता, एक नंबर अशी आहे ती. उंच पूर्ण थांबल्यानंतर खूप सुंदर दिसते मित्रांनो आणि जुन्या लाईनमध्ये आहे. पायांचा काळा रंग आहे तिचा तोंड लाल होत आहे आणि काही दिवसातच, पंधरा दिवसात म्हणा, एक महिना, पंधरा दिवसातच मित्रांनो अंड्यावरती येईल मित्रांनो. तर किमती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, स्क्रीनवरती सगळ्या किमती दिसत आहेत मित्रांनो, तर ती किमती तुम्ही बघू शकता. आणि हे पक्षी मित्रांनो पूर्णपणे फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर उकिरड्यावर म्हणा किंवा पूर्णपणे फ्री रेंजमध्ये, हे कसं शेडमध्येच फिरत असतात. इकडे जाग्याचा थोडासा कम प्रॉब्लेम असल्यामुळे ते फ्रीमध्ये जाग्यामध्ये कमी जागेमध्ये फिरतात मित्रांनो. जर तुम्ही तुमच्याकडे आले तर हे पक्षी एकदम दोन महिन्यामध्ये मस्त हे होतील, पैल फुल पैसा वसूल पण होऊन जाईल मित्रांनो. का तर पक्षी उंच पायाचे आणि उंच मानेचे पण आहेत यामध्ये. ज्यांना कुणाला पारख आहे ते बघून तुम्ही बघू शकता की पक्षी कसे आहेत आणि काही नाही मित्रांनो. सध्या मी खाली बसलेलो नाही त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही, पण पक्षी खूप छान आहेत, क्वालिटीचे आहेत. जर परवडत असतील तर नक्की घ्या, मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर मी स्क्रीनवरती देईनच किंवा माझा नंबर माहीतच आहे तुम्हाला सगळ्यांना, तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि पक्षी मागवू शकता मित्रांनो. आणि हे बघा पक्षी, आता तुम्ही जवळून बघू शकता पक्षी कसे आहेत, कोंबडे आहेत आणि प्युअर गावठी आहेत मित्रांनो. ह्यामध्ये मिक्स वगैरे काहीच नाही, माझ्या विश्वासावरती तुम्ही घेऊ शकता आणि मस्तच आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.